शेतकरी बंधूंनो, जानेवारी महिना जवळपास संपत आलेला आहे. थंडीचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. मग इथून पुढं तुमच्याकडे पाण्याची सुविधा मुबलक आहे, शेत पण खाली आहे. उन्हाळी हंगामामध्ये भाजीपाला लागवड करून चांगला प्रॉफिट मिळवण्याचा तुम्ही विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी हंगामासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्या जाणाऱ्या एकंदरीत 4 ते 5 पिकाची माहिती देणार आहे, जी पिकं तुम्हाला एकंदरीत कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीमध्ये उन्हाळी हंगामामध्ये चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा रेग्युलरली तुम्ही आपले व्हिडिओज बघत असाल आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, फेब्रुवारी महिना हा उन्हाळी हंगामातील भाजीपाला पिकांच्या लागवडीसाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा शेवटचा टप्पा आहे ज्या टप्प्यामध्ये तुम्ही उन्हाळी हंगामासाठी जी भाजीपाला पिकं आहे तर त्याची लागवड तिथं करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं उन्हाळी हंगामामध्ये त्या पिकातून प्रॉफिट हा मिळू शकता. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी 4-5 पिकं या ठिकाणी बघणार आहोत, शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे क्षेत्र कमी असेल किंवा जास्त असेल, साधारण 5 गुंठ्यापासून ते अर्धा एकर 1 एकरपर्यंत तुम्ही या पिकांची लागवड करू शकता. तुमच्याकडे मनुष्यबळ कशा पद्धतीचं उपलब्ध आहे, म्हणजे जे मजूर आहे, मजुराची उपलब्धता कशी आहे त्यानुसार शेतकरी बंधूंनो तुम्ही या पिकांची लागवड करू शकता. जर तुमच्याकडे मजूर कमी असेल, घरच्या घरी तुम्ही भाजीपाला पिकांची लागवड करून काहीतरी प्रॉफिट कमवण्याचा विचार करत असाल तर साधारण 5 ते 10 गुंठ्यापर्यंत सुद्धा तुम्ही या पिकांची लागवड तिथं करू शकता. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामामध्ये तापमानाला अनुसरून पिकांची लागवडीसाठी निवड करणे फायद्याचे ठरते. त्याचबरोबर दैनंदिन आहारामध्ये ज्या पालेभाज्या पिकांचा सर्वात जास्त वापर होतो अशी पिकं आपल्याला या काळामध्ये चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकता. तर एकंदरीत जी 5 पिकं आज मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी बंधूंनो, त्याच्यातलं पहिलं पीक आहे भेंडीचं पीक. शेतकरी बंधूंनो, भेंडीचं पीक साधारणतः 18 डिग्री सेल्सिअसपासून ते 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये चांगलं येतं. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही भेंडी पिकाची लागवड करू शकता. उन्हाळी हंगामामध्ये या पिकातून चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. शेतकरी बंधूंनो, भेंडीचं पीक हे लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी त्याच्यातून आपल्याला जे उत्पादन आहे तर हे उत्पादन तिथं मिळायला सुरुवात होते. म्हणजे जो तोडा आहे तर नियमित तोडा निघायला सुरुवात होते. 2 ते 3 दिवस आड भेंडी पिकातून हा नियमित तोडा आपल्याला मिळत असतो. साधारणतः 40-45 दिवसानंतर पुढचे 2-2.5 महिने आपल्याला नियमित तोडा भेंडी पिकातून हा मिळत असतो. आता मंजुराच्या दृष्टीनं जर विचार केला तर थोडं किचकट पीक आहे, म्हणजे तोडणीसाठी आपल्याला नेहमी याच्यामध्ये मंजुराची गरज पडते. त्यामुळे घरच्या घरी तुम्हाला लागवड करायची असेल, साधारण 2-3 मंजूर तुमच्याकडे असेल तर 5 ते 10 गुंठे तुम्ही या पिकाची लागवड करू शकता. किंवा मंजुराची उपलब्धता जास्त असेल तर शेतकरी बंधूंनो तुम्ही अर्धा एकर 1 एकरपर्यंत सुद्धा भेंडी पिकाची जी इथं लागवड करू शकता. तुम्हाला ड्रीपवर याची लागवड करता येते किंवा सरीवरंबा पद्धतीमध्ये भेंडी पिकाची लागवड करता येते. उन्हाळी हंगामामध्ये शेतकरी बंधूंनो भेंडी पिकाला मार्केटमध्ये दर चांगला मिळतो, त्याच्यामुळे या पिकातून प्रॉफिट होणे हे या काळामध्ये सहज शक्य आहे. त्यानंतर जे दुसरं महत्त्वाचं पीक आहे तर ते आहे शेतकरी बंधूंनो गवारीचं पीक. हे शॉर्ट टर्म पीक आहे आणि कमी खर्चिक पीक आहे, पण या पिकामध्ये सुद्धा भेंडीप्रमाणेच आपल्याला मंजुराची जी टंचाई आहे तर ती कायमस्वरूपी त्या ठिकाणी असते, कारण मजूर याला खूप जास्त लागत असतं. जर मजूर तुमच्याकडे घरचं असेल तर साधारणतः 10 गुंठ्यापर्यंत लागवड करू शकता. जास्त मजूर असेल, मजुराची उपलब्धता असेल तर अर्धा एकर 1 एकरपर्यंत लागवड करता येते. पण शेतकरी बंधूंनो गवारीच्या पिकामध्ये 5 ते 10 गुंठीची जी लागवड आहे तर ती आपल्याला नेहमी फायद्याची ठरते, कारण खूप किचकट पीक आहे. शेतकरी बंधूंनो लागवडीनंतर 40-45 दिवसांनी गवारी पिकातून जो तोडा आहे तर तो नियमित तोडा निघायला सुरुवात होते आणि दिवस आड तोडा निघणारं हे पीक आहे. उन्हाळी हंगामामध्ये गवारीच्या पिकाला शेतकरी बंधूंनो मार्केटमध्ये मागणी चांगली असते, दर चांगले मिळतात, त्याच्यामुळे या पिकातून सुद्धा चांगला प्रॉफिट आपल्याला होऊ शकतो. अतिशय कमी खर्चाचं हे पीक आहे. शेतकरी बंधूंनो ही जी दोन पिकं आहे तर ही मी तुम्हाला उन्हाळी हंगामासाठी स्पेसिफिक सांगितली, कारण दैनंदिन आहारामध्ये या पिकांचा सर्वात जास्त वापर तिथं असतो. त्याच्यानंतर जे तिसरं महत्त्वाचं पीक आहे याच काळामध्ये आपण तिथं लागवड करू शकतो तर ते आहे चवळीचं पीक. शेतकरी बंधूंनो साधारणतः लागवडीनंतर आपल्याला 45 ते 50 दिवसांनी चवळी पिकातून जो तोडा आहे तर निघायला सुरुवात होते. सेम गवार भेंडीसारखं पीक आहे शेतकरी बंधूंनो, 3-3.5 महिन्याचं हे पीक आहे. थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी तिथं करावी लागते, कारण लटकत्या स्वरूपामध्ये जर चवळीचं पीक असेल तर उत्पादन चांगलं मिळतं, त्याच्यामुळे थोडासा खर्च चवळी पिकाला जास्त येतो, पण उन्हाळी हंगामामध्ये चवळी पिकाला दर चांगले मिळतात, त्याच्यामुळे एकंदरीत हे सुद्धा तुम्हाला फायद्याचे पीक ठरू शकते. 5 ते 10 गुंठ्याची लागवड तुम्ही चवळी पिकाची या काळामध्ये करू शकता, चांगलं प्रॉफिटेबल पीक आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो चौथं जे पीक आहे तर ते आहे दोडक्याचं पीक. दोडका पिकाला उन्हाळी हंगामामध्ये मागणी इतर पिकांसारखीच त्या ठिकाणी चांगली असते. उन्हाळी हंगामामध्ये दोडक्याची लागवडसुद्धा कमी असते, त्याच्यामुळे दर चांगला मिळतो. साधारणतः लागवडीनंतर 45-50 दिवसांनी दोडका पिकातून उत्पादन निघायला सुरुवात होते.
4.5 ते 5 महिन्याचं हे पीक आहे. पण शेतकरी बंधूंनो, हे पीक थोडंसं खर्चिक आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी करावी लागते. शिवाय उन्हाळी हंगामामध्ये दोडका पिकातून तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर बेड आणि मल्चिंग हे असणं गरजेचं आहे. त्याच वेळेस त्याच्यातून तुम्हाला चांगलं उत्पादन मिळू शकतो. तिथे एक थोडासा खर्च वाढतो. पण एकंदरीत शेतकरी बंधूंनो, खर्च जरी लागत असला तरी या पिकाला 30-35 रुपयाचा किलो मागं दर जरी उन्हाळी हंगामामध्ये मिळाला तर एकंदरीत चांगला प्रॉफिट दोडका पिकातून तुम्हाला होऊ शकतो. बेड मल्चिंगवर तुम्हाला लागवड करता येते किंवा परिस्थिती तशी नसेल तर साधारण तुम्ही साध्या सरीवरंबा पद्धतीमध्ये सुद्धा त्याची लागवड करू शकता. पण इथं थोडंसं उत्पादन तुम्हाला जे इथं कमी मिळणार आहे आणि जे खत व्यवस्थापन आहे त्याच्यासाठी थोडीशी अडचण येते. त्याच्यामुळे बेड मल्चिंग हा आपल्याला तिथं फायद्याचा ठरतो. ड्रीपवर त्याची लागवड केल्यानंतर उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं आणि जी खतं आहे वॉटर सोल्युबल ती देण्यासाठी आपल्याला तिथं सोयीस्कर जाते. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर जे पाचवं आणि शेवटचं पीक आहे तर ते आहे काकडीचं पीक. शेतकरी बंधूंनो, काकडी लागवडीनंतर साधारणतः 45-50 दिवसांनी उत्पादन निघायला सुरुवात होते. काकडीला उन्हाळी हंगामामध्ये सर्वात जास्त मागणी असते. आरोग्यासाठी थंड मानलं जाणारं हे पीक आहे. त्याच्यामुळे हॉटेल, रेस्टॉरंट्स आणि घरगुती वापरामध्ये सुद्धा काकडी पिकाला उन्हाळी हंगामामध्ये खूप जास्त मागणी असते. त्याच्यामुळे एकंदरीतच काकडीचं पीक तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये जर लागवड केली तर पुढच्या 2-3 महिन्यामध्ये चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकतं. 3.5-4 महिन्याचं हे पीक आहे, पण तार आणि बांबूची बांधणी काकडीसाठी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर ड्रीप, बेड आणि मल्चिंग हे काकडी पिकासाठी अत्यंत तिथं गरजेचं आहे. साध्या ड्रीपवर तुम्हाला लागवड करता येत नाही, उत्पादन खूप कमी मिळतं. शिवाय खत व्यवस्थापनाचा जो पर्याय मी तुम्हाला सांगितला आहे त्याच्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे बेड आणि मल्चिंगवर तुम्ही त्याची लागवड केली तर एकंदरीतच ह्या पिकातून तुम्हाला जबरदस्त प्रॉफिट मिळू शकतो. शेतकरी बंधूंनो, जी 5 पिकं मी तुम्हाला सांगितली आहे त्याच्यापैकी तुमच्याकडं क्षेत्र, पाण्याची उपलब्धता आणि मंजुराची उपलब्धता कशी आहे त्याच्यानुसार तुम्ही कोणत्याही पिकाची लागवडीसाठी तिथं निवड करू शकता. एकंदरीतच चांगली प्रॉफिटेबल पिकं मी तुम्हाला सांगितलेली आहे. या पिकांच्या खत व्यवस्थापन आणि फवारणीच्या नियोजनासाठी मी स्क्रीनवरती व्हॉट्सअपचा नंबर देतोय, त्या ठिकाणी तुम्ही मला संपर्क करू शकता. संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाईल. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो, तोपर्यंत नमस्कार.